दक्ष, आज तू काय बनलाय?
हा. डॉक्टर.
ओके, आता तू कुठे चाललाय?
मी चेक करायला घालून हॉस्पिटलला.
हॉस्पिटल कुठे आहे तुझं?
नाशिकला.
अच्छा, तर तू नाशिकला कशाने जाणार आहे?
कालीमधून.
कुठे आहे तुझी कार?
इकडं हात.
अच्छा, ह्या कारने जाणार आहे तू. अरे वा, छान. पोचला का तू हॉस्पिटलला?
हा.
ओके, तर हे आहे दक्षचं हॉस्पिटल. अरे वा, छान. आता काय करणार आहे तू?
चेक करणार.
चेक करणार कोणाला?
बीबीला.
ओके, तर दक्षची कार आपण पार्किंगला लावूया. ओके. दक्ष, कोणी पेशंट आला की नाही तुझ्याकडे?
हम्म? नाही.
नाही. ओके, येईल हा.
हा, इकडे बसतो, झोपा इकडं, मी चेक करतो. हा, इकडे झोपा बीबी.
डॉक्टर, मला बरं नाही वाटत आहे, बघा बरं मला काय झालंय ते.
होता साव घ्या.
तर तुम्ही बघू शकता दक्ष कसा बेबीला चेक करतोय. बाळा, बेबीला काय झालंय?
काय झालं बीबी? थोडी सर्दी आली आहे, चेक चेक करतो.
ताप आहे का बघ बरं बेबीला.
ताप आहे. हाय, थोडी सर्दी झाली. थांबा. किती? नाही, नाईन्टी नाईन्टी मम्मा.
हम्म, तुम्ही बघू शकता नाईन्टी आहे.
हा.
हा, म्हणजे बेबीला ताप नाही आहे.
नाही आहे.
हम्म, तर दक्षने आता ताप चेक केलाय, बेबीला ताप नाही आहे.
अजून एक कालीची माती कालीची आहे, जास्त देते ना.
औषध द्यायचे.
हम्म.
दक्ष आता गोळ्या देतोय बेबी.
संध्याकाळ घ्या, उद्या घ्या आणि रात्री घ्या. हा.
जेवण झाल्यावर घ्यायच्या ना?
नवराली मग घेशील.
अच्छा.
खाया नाही, चलो खा घ्या मम्मा.
<laughs> ओके, समजलं ना बेबी तुला? हो, ओके.
हा करा. अब शिरी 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 दो
सुई का देतोय बाळा? <laughs> कुठे द्यायचं इंजेक्शन?
हाताला.
हाताला. ओके, बघा आता बेबीला कसं इंजेक्शन देतो.
आई गो मम्मा, थप्पड मारलं ना.
अच्छा.